तुम्हाला माझं किचन आवडलं? कमेंट्समध्ये सांगा.
खरं तर सकाळी सकाळी इथे इतकं छान म्हणजे मी आज लवकर अंघोळ केली, घरातलं काहीही काम न आवरता, आणि इथे पियाच्या पप्पांनी मला हे काम लावलं आहे. सो या welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर इथे ना म्हणजे बऱ्याच अशा माझ्याकडे छोट्या मोठ्या कुंड्या आहेत आणि आता काही दिवसांपूर्वी जे झाडं आणलेत ना मी, त्यामुळे असं झालं की त्यांना मी जागा करून घेतली आणि ज्या छोट्या छोट्या कुंड्या होत्या त्या सगळ्या मी अशा इकडे तिकडे ठेवलेल्या आहेत. आणि पियाच्या पप्पांचं चाललं होतं की ते खूप पसारा करून ठेवला आहे, झाडू पण मारायला जे आहे ते जागा नसते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की पाऊस वगैरे आमच्या इकडच्या साईडून आला की मग तेव्हा नंतर झाडू मारावाच लागतो. मोस्ट ऑफ तर मीच बाल्कनी क्लीन करते, पण बऱ्याच वेळा तेही करतात. मग असं पाऊस असला किंवा मी घरातलं दुसरं काही आवरते, मग ते तेवढी बाल्कनी क्लीन करून घेतात. मग तेव्हा त्यांचं जीवावर येते की हिने सगळा पसारा करून ठेवला आहे म्हणून. तर त्यांनी मला इथे काम लावलं की मी इथे तुला जागा करून देतो ह्या साईडला आणि ज्या छोट्या छोट्या कुंड्या ज्या तू खाली ठेवलेल्या आहेत त्या सगळ्या इथे वर ठेव. आणि खरं आहे त्यांचं पण. शेवटी म्हटलं चला मग आता ठेवून घेऊया तिथे या कुंड्या. आणि जेवढा पोर्शनमध्ये तुम्हाला जास्त माझी बाल्कनी दिसले ना तिथे काही ठेवलं नाही मी, फक्त त्याच्या अपोजिट साईडला जे आहे तेवढं तिथे ठेवून दिलं, जेणेकरून तुम्हाला ती गर्दी जी असते ना कुंड्यांची गर्दी ती तुम्हाला दिसणार नाही. कारण अशा एकसारख्या म्हणजे कुंड्या ठेवलेल्या असतात, एक एक कुंड्या तर बरं वाटतं अशा जवळजवळ, कारण ती आम्ही जी ग्रिल बनवून घेतली ना तिथे एकसाथ दोन दोन कुंड्या पण आम्ही ठेवू शकतो, एक छोटी आणि एक मोठी, एवढी जागा तिथे आहे. म्हणून मग त्यांचं चाललं होतं की वर ठेवू, त्यांना जे आहे ऊन पण भेटेल वगैरे वगैरे. सो मी ऐकलं त्यांचं आणि आज लवकर आंघोळ केली होती यासाठीच की देवपूजा वगैरे जी आहे ती झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर सगळ्या कामांना जे आहे ते आपण सुरुवात करूया. पहिले माझं असं व्हायचं नाही, पहिले मी करायची, पहिले सगळं घरातलं कामं जे काही असायचे ते आवरून घ्यायची आणि मग आंघोळ करायची. पण जेव्हापासून देवघर बनलं आहे ना तेव्हापासून असं वाटतं की नको, बऱ्याच वेळा मी हे ट्राय करते की आंघोळ करून घ्यायची, देवपूजा केली की मग बाकीची कामं करायची. सगळ्या कुंड्या सेट केल्यानंतर ना मी आधी पूजेचं काम आवरून घेतलं आणि म्हटलं चला आता झाडांना पाणी देऊया. सो आता ऊन छान पडतंय, पाऊस पण पडतो रात्रीच्या वेळेला, पण आता ऊन पण छान पडतंय. तर बऱ्याच दिवसापासून काही असं लिक्विड फर्टिलायझर मी दिलेलं नव्हतं. बनाना पील फर्टिलायझर पण मी बऱ्यापैकी देते, पण मी आता देत नव्हती, कारण ते पाण्यात भिजवत टाकलं ना की त्यांच्यावरती जे मच्छर असतात ते खूप जास्त होतात, म्हणून मग मी ते पण काही पाण्यात भिजवत नव्हती. तर माझ्याकडे हे सीवीड फर्टिलायझर आहे, मी प्रोडक्ट टॅग करेल, नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक तुम्हाला मिळून जाईल. तर मी 15-20 दिवसातून थोडं पाण्यामध्ये त्याचे 4-5 थेंब जे आहे ते 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचे आणि मी सगळ्याच झाडांना देऊन देते. ते असं काही असं हार्मफुल असं काही जास्त नाही आहे, पण प्लांटची जी ग्रोथ आहे ती व्हायला पण जी असते ती मदत होते. आणि हे नवीन झाडं पण आता 4-5 दिवसापासून शिफ्ट केले होते, तो त्यांच्यामध्ये फक्त तेवढं कंपोस्टमध्ये मी टाकून ठेवलं होतं, म्हणजे कंपोस्ट वगैरे जे आहे ते मातीमध्ये मिक्स केलेलं होतं, बाकी मग दुसरं काही दिलेलं नव्हतं. सो म्हटलं चला आता ते फर्टिलायझर मी ह्या सगळ्या झाडांना दिलं आणि खूप फ्रेश वाटतं आहे मस्त.
मला ना हे काम तर अजिबातच आवडत नाही. म्हणजे मी खरं सांगते तुम्हाला, असं वाटतं की कधीतरी ना रेडीमेडचा जो आटा असतो ना, आपण तोच जे पीठ आहे ना ते यूज करावं. म्हणजे किती मोठी प्रोसेस असते, मला ही प्रोसेस बिलकुल आवडत नाही. म्हणजे अशी बरीच कामं आहे जी माझ्या लिस्टमध्ये की मला हे हे कामं आवडत नाही, पण मला माहिती आहे तुम्हालाही असे कुठले ना कुठले कामं जे आहेत ते आवडत नसतील. आणि म्हणजे कोणीच असं सर्व गुण संपन्न नाही की सगळं आधी सगळ्या कामामध्ये आपण एकदम निपुण आहेत, आवडून करतो असं नाही आहे. मला वैताग येतो ह्या कामाचा. खरं म्हणजे ते गाळून भरणं ठीक आहे, पण आजूबाजूला त्याचं जी लेअर बसते ना सगळी, मी किती वेळा तर किचनमध्येच करत असते. आताही एवढं जास्त क्वांटिटीमध्ये गहू दळून आणलेले नाही आहे, पण तरी मी डिसाईड केलं की मी इथे बाल्कनीत बसते. कारण काय होईल इथे, म्हणजे मला ही आयडिया ना बाल्कनीत बसून गाळायची आयडिया पण मला कमेंट थ्रूच मिळालेली होती आणि thank you so much ज्याने कोणी मला आयडिया दिलेली असेल. तर मी इथे बाल्कनीमध्ये बसते. याचा फायदा असा होतो की जी पण धूळ असते आपण निवांत वेळेवर आवरून घेऊ शकतो. झाडून वगैरे घेतलं की होऊन जातं. किचनमध्ये जर केलं ना सगळं भांड्यांवर, शेल्फवर, सगळ्याकडे ती जी लेअर असते ना पिठाची ती सगळी आलेली असते. ते काम जे आहे ते बाल्कनीमध्ये बसल्यानंतर जे असतं ना ते माझं वाचून जातं. सो इथे पिठाचं जे आहे ते गाळण्याचं काम मी पूर्ण करते. कितीही आवडत नसलं तरी ते काम तर आपल्याला करावंच लागतं. चला ते झाल्यानंतर ना आज मला आता इथे एक चटणी आहे ती बनवून घ्यायची. म्हणजे सुकी चटणी तुम्ही कितीही दिवस हिला स्टोअर करून ठेवू शकतात. यासाठी मी शेंगदाणे तर माझ्याकडे भाजून असतातच साल वगैरे काढून, पण तरीही मी त्यांना जरा परतून घेतले होते. त्यासोबत थोडी तीळ पण घेतलेली आहे आणि यामध्ये ना लसूणचं प्रमाण थोडं जास्त लागतं. आता एवढ्या ह्याच्यासाठी मी एवढे जे लसूण तुम्ही बघता एवढे यूज करता, याच्यापेक्षा जास्त घेतले तरीही चालतात. आणि ही सुकी चटणी ना म्हणजे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा कुठली तरी भाजी बनवली आणि त्यासोबत पण थोडीशी पाहिजे, जसं आपण लोणचं घेतो तसं घेऊन जे आहे ना ही चटणी खायची. म्हणजे घरामध्ये आमची बनलेलीच असते आणि म्हणजे कितीतरी म्हणजे माझ्या मम्मीकडे पण असते. मम्मी लसूण खात नाही त्यामुळे त्यांची विदाऊट लसूण असते, पण असतेच घरामध्ये नेहमी. वाटलं तेव्हा घेऊन त्यावर थोडं कच्चं तेल टाकलं की वरून मस्त चपातीसोबत खाऊ शकतो. आता जसं तुम्ही पाहिलं यामध्ये मी तिखट घातलेलं आहे, थोडं जिरं घालते आणि चवीपुरतं मीठ घालायचं, बस एवढंच करायचं. ही चटणी फक्त तुम्ही शेंगदाण्याची सेपरेट बनवून घेऊ शकतात किंवा फक्त तीळची पण बनवून घेऊ शकतात आणि मिक्स करून बनवायची तर अशा पद्धतीने बनवून घेऊ शकतात. यावर थोडंसं तेल टाकायचं कच्चं आणि मस्त चपाती भाकरीसोबत जी आहे ती खायची. सो अशी ही चटणी आहे. तुम्ही अशी बनवत नसाल तर असे डब्यामध्ये भरून ठेवा. बऱ्याच वेळा असं होतं की मुलं घरी आल्यानंतर एखादी भाजी आपण बनवली आहे आणि मुलांना आवडत नाही, तर तुम्ही ही चटणी जी आहे ती चपातीवर टाकून त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि असं रोल करून द्यायचं पूर्ण चपातीला, ते सगळं तिखट स्प्रेड करून, आणि तो रोल पण खूप छान लागतो. सो बऱ्यापैकी बऱ्याच वेळा जेव्हा असं होतं ना की एखादी भाजी बनवली आणि पियाला आवडत नाही तेव्हा मी तिला असा रोल देत असते. तर संपली होती म्हणून आज बनवून घ्यायची होती आणि मला अचानक लक्षात आलं की अरे आपण इतकं 2 वर्षापासून व्हिडिओ जे आहे मी तुमच्यासोबत शेअर करते, पण ह्या चटणीची रेसिपी मी कधी शेअरच नाही केली. सो अशी चटणी बघा तुम्ही बनवत असाल तर सांगा, यामध्ये अजून काही तुम्ही डिफरंट ॲड करत असाल वेगळा फ्लेवर येण्यासाठी किंवा तुमच्याकडे कशा पद्धतीने अशी सुकी चटणी बनवली जाते मला नक्की सांगा. म्हणजे मला आवडली तर मग मी व्हिडिओत पण नक्की शेअर करेल. तर मी आता इथे तिला डब्यामध्ये भरवून घेते.
स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे. आज उडदाची डाळ बनवते मी काळीवाली. तर ती पण जी आहे कुकरला लावून दिली, जेणेकरून हे सगळं करता करता ती पण तेवढी शिजते आणि बाकी पीठ वगैरे जे काढलेलं आहे ते पण सगळं, ते सगळा पसारा पण आवरायचा आहे, त्याची भांडी पण वॉश करून घ्यायची आहे. स्वयंपाक माझा करून झाला आहे. आता उडदाची डाळची रेसिपी काही तुमच्यासोबत शेअर नाही केली, कारण बऱ्याच वेळा केलेली आहे. पण मी आता चिया सीड जे आहे ते विचार करते की एका दिवसाआड जे आहे ते घ्यायचं, कारण मी तुम्हाला हेअरफॉलचा प्रॉब्लेम तर सांगितला आणि चिया सीडमध्ये ओमेगा 3 असतं, सो मोस्ट ऑफ हेअरसाठी चांगलं राहू शकतं हे. बाकी मी घेते, बऱ्याच वेळा घेते आणि यापूर्वीही तुमच्यासोबत शेअर केलं आहे मी की मी चिया सीड जे आहे ते घेत असते. तर मी आता बघा इथे पाण्यात भिजवून ठेवलं आहे. यानंतर जे आहे मी आता जेवण करेल आणि जेवल्यानंतर अर्ध्या तासानंतर जे असतं ना तेवढं पाणी मी पिऊन घेते. आणि बघा आजचं आमचं असं हे जेवण बनून तयार आहे. सकाळी पियासाठी शेवभाजी बनवली होती, ती पण आहे, सोबत चटणी पण आहे, थोडासा चिवडाही आहे. चला आता जेवण झाल्यानंतरचं महत्त्वाचं काम ते म्हणजे पूर्ण किचन क्लीन करा, सकाळी करा, रात्री करा, हे तर चालूच असतं. आणि भांडे मी आज आता जेवणानंतर लगेच किचन जे आहे ते क्लीन करून घेते, कारण सकाळी चहापासूनचे सगळे नाश्त्याचे भांडे मी काही वॉश केलेले नव्हते, म्हटलं आता सगळे घासून घेते. आणि जर बघा तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला एक स्क्रबर्समध्ये म्हणजे एक व्हिडिओमध्ये मी एक स्क्रबरबद्दल जे होतं ना तुम्हाला सांगितले होते की सेट ऑफ 10मध्ये मागवलं होतं, त्यासोबत एक काहीतरी ब्रश वगैरे पण मिळालेला होता. मी इन्स्टाला पण त्याला जे आहे बऱ्याच वेळा शेअर केलेलं आहे आणि जे मी पहिलं काढलं आहे ना तर ते मी अजूनपर्यंत यूज करते. म्हणजे मला असं वाटतं की तो व्हिडिओ मी जवळजवळ 1.5 महिन्यापूर्वी बनवला असेल, कमीत कमी 1.5 महिना तरी झालेला आहे, मला पक्का आठवतं आहे. 1.5 महिन्यापासून मी हे एकच जे स्क्रबर आहे ना ते यूज करते, असं जाडीसारखं आहे ते. मी प्रोडक्ट टॅग करते तुम्हाला, जर तुम्ही यूज करत नसाल ना तर माझ्या सांगण्यावरून जास्त महाग पण नाही आहे, नक्की एकदा ट्राय करा. आणि 10च्या सेटमध्ये मिळतं, म्हणजे बरेच दिवस तुम्ही त्याला यूज करून घेऊ शकतात. मी माझ्या मम्मीसाठी पण 2-3 घेऊन गेलेली होती. जर तुम्हाला तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला आठवेल. त्याच्या आधीपासून मी ते पहिलंच यूज करते, माहीत नाही अजून पण चांगलं आहे ते, म्हणजे अजूनही महिना 2 महिना तर आरामात जाऊ शकतं. त्यावर्षी जी अशी म्हणजे तो जो कलर होता ना असा सिल्वर कलर, तो निघाला आहे, व्हाईट होऊन गेला आहे ते पूर्ण, पण अजूनही काम तसंच करतं आहे जसं पहिल्या दिवशी ते काम करत होतं. त्यामुळे मला असं वाटतं की फुल पैसा वसूल जे आहे ना तसं हे स्क्रबर आहे. त्यातल्या त्यात भांडी पण चांगली निघतात आणि जो आपण लिक्विड वगैरे जे यूज करतो त्याचं पण जो म्हणजे फेस असतो तो पण छान होतो आणि मजा पण येते महत्त्वाचं म्हणजे. आणि नवीन नवीन तर मला छान वाटायचं भांडे घासायला, आता तर यूज टू झालं आहे, पण तरीही एक नवीन गोष्ट असली की आपल्यालाही जरा उत्साह येतो काम करायला. तुम्ही अजूनही तसं स्क्रबर यूज केलेलं नसेल तर माझ्या सांगण्यावरून नक्की ट्राय करा. एकदा जर तुम्ही घेतलं ना 3-4 वर्ष तरी तुम्हाला टेन्शनच नाही. भांडे घासून झाले होते आणि आता सगळं किचन पण मी इथे क्लीन करून घेते, म्हणजे मग आता सायंकाळीच किचनमध्ये यायचं काम, सो मी हे पटपट आवरून घेते.
तर बघा, मी सकाळी चिया सीड भिजवले होते. तसे ना अर्ध्या तासामध्ये हे फुलून जातात पूर्ण, जास्त वेळेची गरज नसते. आणि एकदम बारीक बारीक असे दाणे असतात. सब्जा वेगळा असतं आणि चिया सीड वेगळा असतं, काळी तीळ वेगळी असते. बाय the way, आता तुम्ही हे सगळं, मी हे प्रोडक्ट पण मी आला तर टॅग करते, कारण यानंतर मला कमेंट्स येतील, मला माहिती आहे. तर आता जेवण करून मला अर्धा पाऊण तास झाला आहे आणि मी फक्त हे घटघट जे आहे ते आता पिऊन घेते. मला कुठलीही अशी वेगळी टेस्ट नाही आहे, म्हणजे टेस्टलेस आहे. असं वाटतं की आपण पाणीच पितोय, फक्त ते बारीक बारीक सीड जे असतात ना, न चावता आपल्याला गिळून घ्यायचं आहे, कारण ते चावल्या जात नाही. ओली झालीस?
हो.
ओली झाली ना? <laughs> सध्या ओली झालीस का? थोडी थोडी झाली ना? बस.
काय गिफ्ट आहे माझ्यासाठी?
तुझ्यासाठी गिफ्ट आहे. आज उडदाची डाळ बनवलेली आहे. मस्त उडदाची डाळ आहे.
म्हणजे
चपाती डायरेक्ट चुरून देईल.
उडदाची डाळ म्हणजे काय?
ब्लॅकवाली डाळ.
हे तर थोडं कमी झालं.
काय झालं? लागलं ग बाई, डास चावलाय ग बाई पियाला.
लागलं नाही. पायाला पण चावलाय, मी खुजली करते.
जेवते ना? जेवतेस ना? जेवायचं? Good girl. घरी येते पिया, मस्त घरी येते. कुठलीही भाजी असू द्या, पिया खूप आवडीने खाते, हे ना? खोटं बोलतेस?
<laughs>
नाही खात ती. तिला जी टिफिनमध्ये दिलेली असते ना, तिला तीच परत परत पाहिजे असते, हे ना? पण आज पिया उडदाची डाळ खाणार आहे. खाणार आहे?
आवडते मला.
Good girl. काहीही झालं पण पिया तिचं किचन बघायला आल्याशिवाय सोडत नाही. ही डॉली अशी काय ठेवलीस ग?
मी नाही ठेवले.
मग पिया, तुला माहिती का, तू पूर्ण घरामध्ये कुठेच असं पेन किंवा पेन्सिल असं भिंतीवर कुठेच लिहिलं नाही. फक्त ही एकच जागा आहे जिथे तू 551 हा नंबर लिहिला आहे. काय तुझ्या माइंडमध्ये काय चाललं होतं बेटा तेव्हा? नाहीतर पियाने एकही भिंत खराब केलेली नाही, हे ना बच्चा? दाखव तुझं किचन कसं सेट केलंय.
माहीने तिथं लिहून ठेवलंय.
हो हो, दाखवलाय तू तो कप. बघा, आमच्या पियाचं छोटंसं किचन मस्त छान ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे.
याच्यामधले प्रत्येक इथं 2 गॅसेस आहे.
सांगा, एवढे दोन दोन गॅसेस का लागतात?
याच्यामध्ये
गॅसेस?
हा गॅसेस.
ओके
याच्यामध्ये बटन्स आहे ज्यांना मी जेवण बनवते.
ओके, हां, ओके.
कप, प्लेट्स, बकेट, मंचुरियन.
हे मंचुरियन आहेत का? नूडल्स? <laughs> हां बरं ठीक आहे.
नाही, नूडल्स म्हणजे काय काहीतरी आहे मला नाही.
हां असेल असेल.
याच्यामध्ये तेल भरायचं बाकी आहे. खाली डब्बा. तुम्हाला माझं किचन आवडलं? कमेंट्समध्ये सांगा.
तसं सध्या ना दुपारची चहा म्हणजे सायंकाळची चहा मी एकटीच घेते. यांनी बंद केली आहे चहा, पण तरीही मी आज त्यांना म्हणले की ठीक आहे घ्या, कारण बऱ्याच वेळा काय होतं माहिती का की एकटीसाठी जर चहा बनवली ना तर माझी चहा ना बऱ्याच वेळा अशी चांगली बनतच नाही, पण त्यांची आणि माझी दोघांची बनवली ना की चहा चांगली बनते. बाकी तुम्ही हे रिलेट करताय का मला कमेंटमधून नक्की सांगा. तर त्यांच्यासाठी थोडीशी चहा बनवलेली होती आणि आता चहा एन्जॉय करतो. आज ना जेवणामध्ये मी पराठे बनवते आणि जे दुधी भोपळा किंवा आपण ज्याला लौकी म्हणतो त्याचे पराठे बनवते. म्हणजे खूप मोठी होती ती, 2 दिवसापूर्वी पण त्याचेच पराठे बनवले होते. रेसिपी तेव्हा काही शेअर नाही केली मी आणि ती अर्धी आता उरली होती, म्हटलं आज त्याचा पराठा बनवून टाकूया. त्या दिवशी ना कोथिंबीर वगैरे काहीच नव्हती माझ्याकडे, म्हणून म्हटलं जाऊ दे, दाखवण्यात काही अर्थच नाही आहे, कारण ती व्हाईटच दिसतो मग तो पूर्ण, असा काही कलरफुल काही वाटतच नाही त्यामध्ये टाकलेलं. आज कोथिंबीर पण आहे खूप सारी. तर मी आता इथे जी लौकी होती मस्त तिला बारीक अशी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा जे काही आपल्याला टाकायचं आहे सगळे मसाले वगैरे टाकल्यानंतर गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण त्यामध्ये जे आहे ते घालून घेऊ शकतात किंवा कडण्याचं पीठ ज्याला म्हणतात आपण तसंही घालून घेऊ शकतो. बाकी सिंपल ज्या पद्धतीने आपण नॉर्मल कुठलीही पराठा किंवा दशमी बनवतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. आणि ही चटणी बनवते मी आणि सकाळी जी चटणी बनवली होती ना तुमच्यासोबत ड्रायवाली जी चटणी शेअर केली तर ती चटणी पराठ्यांसोबत पण खूप छान लागते, पण खूप सुकं सुकं होऊन जाईल म्हणून मी जरा इथे शेंगदाणे आणि टमाट्याची चटणी जी आहे बऱ्याच वेळा तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली मी, खूप छान दिसते दिसायला आणि लागते पण तेवढीच टेस्टी. सेम तसंच आहे, मिक्सरमधून आपल्याला शेंगदाणे वगैरे जे टाकून अद्रक लसूण वगैरे टाकायचं आणि त्याचं थोडं असं मसाला बनवला की असं ज्या पद्धतीने मी आता बनवते तसं ती चटणी बनवून घ्यायची, खूप छान लागते. कुठलाही प्रकारचा पराठा असू द्या, मग तो मेथीचा असू द्या, पालकचा असू द्या, सगळ्यांसोबत छान लागते. तसं तर मला ठेचा बनवायची खूप इच्छा होती, पण तशा मिरच्या पण अवेलेबल नव्हत्या आणि ठेचा बनला की मग कढी बनवावी लागते, कढीसाठी काही दही पण नव्हती, म्हणून म्हटलं थोडीशी ही चटणी बनवूया आणि सकाळची आहेच ती ड्रायवाली, तर थोडं थोडं करून होऊन जाईल. तर त्या हिशोबाने जे आहे ही चटणी बनवली आणि तुम्ही ही अशी चटणी बनवली नसेल ना तर नक्की ट्राय करा, पराठ्यासोबत खूप छान लागते. आणि आता जसं मी तुम्हाला सांगितलं की पराठ्याची रेसिपी काय एवढी विशेष नाही, ज्यामध्ये आपण ज्या पद्धतीने नॉर्मल पराठा बनवतो त्या पद्धतीनेच मी सगळं बनवून घेते. पण विशेष करून ना मला हा दुधीचा जो पराठा आहे ना तो बनवायला खूप कंटाळा येतो. म्हणजे पालक पराठा घ्या, मेथीचा पराठा घ्या, त्यामध्ये ना असं एवढं जास्त असं भीजभीज पुरत नाही. पण यामध्ये काय होतं की दुधीमध्ये खूप जास्त पाणी असतं, तरी पण मी जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते मी जशी ती दुधीला आपण किसून घेतलं ना त्यानंतर ते पाणी मी वाटीमध्ये काढून ठेवते आणि मग ते भिजवताना जर गरज पडलीच ना तर मी त्याचाच यूज करते. कारण जसं जसं आपण भिजवत जातो ना तसं तसं त्या दुधीमधलं पाणी अजून निघत जातं आणि बऱ्याच वेळा पातळ पण होऊन जातं. जर जसं आपण शेवटचा पराठ्यापर्यंत पोहोचतो ना ते पीठ खूप जास्त पातळ झालेलं असतं. तर हा एक प्रकार यासोबत होत असतो. पण तरीही चला, आजचं जे जेवण आहे ते इथे आमचं बनवून झालेलं आहे. म्हणजे जसं वाटतं ना की पराठा हा शब्द खूप छोटा आहे आणि लगेच काय 5 मिनिटाचं जे जेवण आहे, पराठा बनवायला काय लागतं, त्यामध्ये सगळं टाकलं, लाटलं, शेकलं की झालं. पण नाही, त्यामागे खूप मोठा झंझट असते. म्हणून मी बऱ्याच वेळा स्किप करते की नको नको लौकी काही घेऊच नका, त्यापेक्षा पालक घ्या नाही तर मग मेथी घ्या, त्याचा पराठा बनवलेला कधीही पुरतो मला असं वाटतं. पण बऱ्याच दिवसापासून खाल्लेली नव्हती म्हणून म्हटलं चला करूयात आज. आणि काल परवा पण खाल्ली होती आणि आज पण झालेली आहे.
तर चला इथे पराठा जो आहे तो अशा पद्धतीने तयार झालेला आहे. चटणी पण माझी बनवून तयार झालेली आहे. बाकीची तेलाची बॉटल तुम्ही बघितली ना, त्याच्याने पराठा म्हणजे तेल लावायला खूप छान मस्त वाटतं, असं पडत नाही किंवा एखाद्या वाटीमध्ये घ्यायची गरज पडत नाही. आणि हे बघा चटणी किती छान दिसते, दिसायलाच असं वाटतं ना की खूप, आणि तेल खूप कमी पण टाकलं ना, तसं आज माझ्याने थोडं जास्त तेल टाकलं गेलं होतं बनवताना, पण खूप कमी तेलात पण बनवली ना तरी शेंगदाणे असल्यामुळे त्याला तेल खूप सुटत असतं. आणि हा पराठा तयार झाला आहे. चला आता आम्ही जेवण पण करतो मस्त आणि मी माझा व्हिडिओ पण इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.